मी आता आपल्या कडेपठारने खंडोबाचं दर्शन बघितलं, तळी भंडार बघितलं, त्यानंतर होतो आपला गोंधळ.
नाही, पण हा गोंधळ जर नाही घातला तर काय होतं, सगळ्या कुटुंबात गोंधळ होतो, कुणी कुणाचं ऐकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, माणसात माणूस राहत नाही.
गोंधळ होतो, राहत नाही.
कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
नमस्कार मित्रांनो, मी आता आपल्या कडेपठारने खंडोबाचं दर्शन बघितलं, तळी भंडार बघितलं, त्यानंतर होतो आपला गोंधळ. त्या गोंधळाची मांडणी केलेली आहे. हे बघा, गोंधळी येतच आहेत. हे बघा,
अगं असं पाय फोल्ड करायचं, असं फोल्ड केलंस ना तर ते बसायला नको.
सो एक कडी पण तोडली आहे, तिची पण मजा असते, ती तुम्हाला शेवटी दाखवतो. गोंधळाच्या शेवटी होतो ती प्रक्रिया, ती नंतर दाखवतो. आता गोंधळ सुरू होईल तेव्हा तुम्हाला दाखवतो कसा असतो तो गोंधळ आपला. सो मित्रांनो, गोंधळाला सुरुवात झालेली आहे आपल्या.
बोल भवानी माता की. अरे हा
आग लागला लो देवी लागला लो, आग लागला लो देवी लागला लो,
आकाशीलो देवी पातळी,
आग आकाशी लो देवी पाताळी लो,
आकाशीलो देवी पातळी,
आकाशी लो देवी पाताळी,
देवालो तुझा बामण्यालो,
पाहुण्यालो तुझा पाहुण्यालो,
देवालो तुझा
अग वावन्या तुझा वावन्या
हे सतलोक लो देवी मृत्यूलोकी लो देवी.
सती लोकी स्फोटी
पण प्रत्येक शुभ कार्याला सुरुवात करताना कोणत्या देवाचं नाव घेतो?
गणपती.
गजानन गणपती.
गणपती बाप्पा.
गजानन गणपती 10 4 14 विद्येचा सारथी, केली कार्य लागू दे स्तुती, आल्या विघ्नाची करतो माती.
52 मातृका तयाच्या हाती आल्या हो.
असं म्हणले तो गजानन गणपती.
गणपती.
गजानन गणपती भक्तांच्या गोंधळाला कसे येतात? गणराया हो लवकर या रे.
झाले
होमा जन्मली होम दैवता 33 कोटी देवाची म्हणली मूळ माता, आई म्हणली जगाची जननी माता म्हणली तुळजा भवानी.
मूळ माता तुळजा भवानी.
ही तुळजा भवानी भक्तांच्या गोंधळाला कशी ती? आणि आई गांबाबाई आज आली गोंधळ, ए आली गोंधळाला, आली गोंधळाला.
आली गोंधळाला,
बायानो तिला जगतीचा माने,
आग
हे जगतीचा मान, जगतीचा मान. गोंगडा एवढं वजा असतं, आज करू उद्या करू म्हणता म्हणता देवाचं देवकार्य काही लवकर घडत नाही.
घडत नाही.
कारण माणूस एकदा प्रपंचात पडला, माणसाला देव आठवत नाही.
हो, आठवत नाही.
माणसाला आठवतं सगळं माझं माझं आणि कबाडी वजं.
कबाडी वजन सगळं राहतं घरात,
एकदा आली हरीची वरात आहे का नाही? पण हा गोंधळ जर नाही घातला तर काय होतं, सगळ्या कुटुंबात गोंधळ होतो.
गोंधळ होतो,
कोणी कुणाचं ऐकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, माणसात माणूस राहत नाही.
राहत नाही,
म्हणून असा अंबाबाईचा गोंधळ, खंडोबाचं जागरण घालायचं असतं. म्हणून आपल्या घरादारातला गोंधळ नाहीसा होतो, पैशाला पैसा लागतो, माणसात माणसं राहतात.
माणूस राहतो.
मग सगळ्यांनी हात जोडा त्या देवीला आपल्याला शरण येते. शरण तुला जगदंबा भवानी, शरण तुला जगदंबा भवानी, शरण तुला जगदंबा भवानी.
शरण तुला जगदंबा
नलवडे.
हा.
श्वेता, तुमचं?
अक्षता.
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 नलावडे यांनी सांगितल्याप्रमाणे मदत मल्हारीची वाडी अंबाबाईचा जोगवा दिला. सांगणं खंडेराय देवा, सुख दे, समाधान दे, भाग्यपरशी भाग्य दे. घरात काही इडा पिडा असेल देवा बाहेर जाऊ दे, बाहेरची सुख शांतता घरात नांदू दे. दादाला धंद्या पाण्यात, नोकरी व्यवसाय चांगला यश दे. मुलाबाळांची शिक्षण देवा चांगली होऊ दे, चांगल्या हुद्द्याला लागू दे आणि दोघांची तब्येत देवा तुझ्या घोड्यासारखी ठणठणीत ठेव. चला बसा.
हो, पासे ठेवायचे नाही, असं नसतं. कसं आहे, तसे सुवर्णताई केनी यांनी सुद्धा सांगितल्याप्रमाणे मदत मल्हारीची वाडी अंबाबाईचा जोगवा दिला. सांगणं खंडेराय देवा सुख दे, समाधान दे, भाग्य पडसे भाग्य दे देवा. घरात काही येडा पिढा असेल देवा बाहेर जाऊ दे, बाहेरची सुख शांतता घरात नांदू दे. ताईला धंद्या पाण्यात नोकरी व्यवसाय चांगलं यश दे. चला बाकीचे तुम्ही सुद्धा सिंगल सिंगल.
जा तुझा
मल्हारेवाडी मोठ्याने मल्हारेवाडी मोठ्याने द्यावी भरून, वाडी मोठ्याने द्यावी भरून. हो ताई, तुझं नाव काय?
पूर्ण नाव सांगायचं.
नलावडे, अशोक नलावडे यांनी सुद्धा सांगितल्याप्रमाणे मदत मल्हारीची वाडी अंबाबाईचा जोगवा दिला.
हे नाहीस.
चांगलं खंडेराय देवा सुख दे, समाधान दे, भाग्य भाग्य दे. चला पाहिला झेंडा दोनू देवाचा, पाहिला झेंडा दोनू मल्हारवाडी मोठ्या हो. तुमचं नाव आजी?
प्रेमा नलावडे.
प्रेमा नलावडे यांनी सुद्धा सांगितल्याप्रमाणे मदत मल्हारीची वाडी अंबाबाईचा जोगवा दिला. चांगलं खंडेराय देवा सुख दे, समाधान दे, भाग्य पडशी भाग्य दे देवा. घरात काही वेळा पिढा असेल बाहेर जाऊ दे, बाहेरची सुख शांतता घरात नांदू. बानूया माळीचा पाहिला
बानुया.
तुमचं नाव सांगा दादा.
मनोज नलावडे.
मनोज दादा नलावडे यांनी सुद्धा सांगितल्याप्रमाणे मदत मल्हारीची वाडी अंबाबाईचा जोगवा दिला. सांगणं खंडेराय देवा सुख दे, समाधान दे, भाग्य पडशी भाग्य दे. घरात काही इडा पिढा असेल देवा बाहेर जाऊ दे. दादाला धंद्या पाण्यात नोकरी व्यवसायात चांगलं यश दे. बानूया मायेचा रमाबाई
बानुया.
बानुबाई
आपला गोंधळ आटपला आहे. आपण जागरण काय करत नाही आता, ती चेन तोडायची प्रक्रिया चालू आहे. एक नंबर असतो बघा लंगर. लंगर तो लंगर तुटलेला लंगर आपण नंतर मग आपल्या देवपूजेत देवघरात ठेवतो. जी दरवर्षी पूजा केली, दरवर्षी एक वर्षभर पूजा केली जाते, जोपर्यंत आपण परत येऊन ते असं लंगर तोडत नाही. आपल्या घरात आहे देवघरात जुनावाला, तो आता बदली करणार या लंगरने. ला लाईट मार.
घेतो सांगतो दादा. तुम्ही दादा, तुम्ही जरा सेटू तरी व्हा. नाही नाही, कसं काय माझ्या दाखवता का बरं नाही नाही, असं करायचं दाखवा तर आमचं नाही काम होतं. सदानंदाचा मारा मारा बस वा, ओके, एक नंबर तोडला मी.
ताट पकड. हां
या या सर, मग आता बरं का, दोन्ही हातात धरा. हां, तुम्ही या साईडला व्हा.
हो सगळे लागल. हो दादा हो इकडे या तुम्ही अलीकडे या, इकडे अलीकडे.
आता जर करा, आता सदानंदाचा
येळकोट.
हा वडायचं नाही.
मोडा,
अहो आहे रे, नीट सांगा की.
वरती वर असं वडायची वर. हा हा बस.
थोडं
तर मित्रांनो आता कड्या तोडून झालं बघा. तिला काय बोलतात लंगर.
लंगर तोडलं.
हे बघा, हे तो तुटलेला लंगर असतो ना, आपण तोडलेला, तो देवघरात पूजेच्या ठिकाणी ठेवून त्याला वर्षभर पूजलं जातं, जोपर्यंत आपण तो बदली करत नाही. ताट घेऊन जा. आता ही शेवटची पूजा आहे, त्यानंतर नैवेद्य घेऊया आणि आपल्या पुढच्या मार्गाला लागूया. नैवेद्य आहे मित्रांनो, सर्वांनी मिळून खायचा असतो.
झाकणामध्ये ठेवा. ठेवा.
अच्छा इथे. आता इथे हात लावा. इथे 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 हा, इथे. हां, पाणी फिरवा. हे घ्या, पाणी फिरवा, पाणी फिरवा, पाया पडा. हे घ्या.
याई.
तू कलेज घ्या ताई, घ्या हातात.
पहिलं घेतलं घेऊ.
ठीक आहे, इथे इथे घ्या कलेज. बसा मांडी, हात लावा इथे, कपाळी लावा तुमच्या, कपाळी लावा. उजवतर भवानीचं उतरलं म्हणा, ताईंचं लावा, उतरलं बोला.
उतरलं. उतरलं.
उतरलं.
परत लावा. कुलस्वामिनीचं हात लावा, हात लावा, हात लावा.
उतरलं.
हात लावू ना.
कुलस्वामिनीचं उतरलं, जगदंबेचं उतरलं.
उतरलं. उतरलं.
ठेवा खाली, डोळ्याला पाणी लावा. डोळ्याला पाणी लावा. ताट खाली टाकायचा तांब्या.
म्हणजे लावून.
हा तांब्या घ्या ताई.
एक हात.
ठीक आहे.
त्यांचं नाव घ्या.
अक्षता.
ना.
हां, अक्षरा.
अक्षता.
यांचं नाव घ्या.
अशोक.
असं नाव नाही घेत, अशोक नाही घेत.
अशोकराव.
म्हणा केळीचं पान चुरूचुरू कापतं, अशोकराव नाव घेताना खूप छान छान वाटतं.
केळीचं पान चुरू चुरू कापतं. अशोकरावांचं नाव घेताना खूप छान छान वाटतं.
म्हणा आंब्यात आंबा, हापूस आंबा.
आंब्यात आंबा, हापूस आंबा.
काय नाव सांगितलं?
अक्षय.
अक्षता.
अक्षदा माझी, ही जगदंबा.
अक्षता माझी.
ताई येते का?
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, विश्वनाथरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
पाया पडा.
हे तर वर्ल्ड क्लास नाव आहे.
खिशा टाक.
हे घ्या.
पहिल्यांदाच ऐकलं, युनिक आहे एकदम.
कोणतं?
हे आता घेतलं ना.
चुप रे, ते लक्षात राहिलं तर सांग.
मित्रांनो, संपूर्ण गोंधळाची प्रक्रिया आता पूर्ण झाली, आपली पूजा पूर्ण झाली, विधी. आता आपण हा तो नैवेद्य दिला ना, दोन फॅमिलींचा आहे, सुवर्ण जायचा नाही आपल्या घराचा, सर्वांनी मिळून खायचं आहे, तो खाऊन निघणार आहोत.
आपलं आहे पाणी हे ताट घ्या पाणी.
हा संपूर्ण गोंधळ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून.
चल सावरा करू जास्ती असतो तेव्हाच काम करतो, सावरा करू.
नैवेद्य खूप सुंदर असतो, मग तुम्हाला मी काय सांगणार, इथला खंडोबाचा फेवरेट नैवेद्य मित्रांनो पुरणपोळीचा असतो.
थोडं खाली करून.
तो हे बघा, हां हां, त्यांना विचार पण
ते विजू दाखव तुला मग खायचे. हा.
हो, तुळजाभवानी. हां, खाली ठेवा.
पुरणपोळीचा असतो. चला आता आम्ही तो नैवेद्य
कपडा त्यांच्याकडे आहे ना कपड्यांचा?
ते
फस्त करतो मस्तपैकी आणि आपल्या पुढच्या मार्गाला लागूया, कारण वाजले आता रात्रीचे 6:30.
देव आई देव का देव.
चलो बाय बाय.